आज पेण तालुक्यातील पाबळ या ठिकाणी अ, भारतीय बौद्ध सभेच्या माध्यमातून वर्षावास मालिकेचं अठरावं पुष्प अ, पाबळ या गावा ठिकाणी होणार आहे. अ, खेडोपाड्यामध्ये गावागावामध्ये जाऊन ही भारतीय बौद्ध सभा यांचं कार्य हे चांगल्या पद्धतीने चालू आहे. आज पाबळ या ठिकाणी अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं जमलेले आहेत आणि भारतीय बौद्ध सभेच्या माध्यमातून हे सतत कार्य चालू आहे. आपण तिथं जाऊया थोड्या वेळामध्ये, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना इथंशी हार पुष्पहार अर्पण करून अ, या बौद्ध विहारामध्ये आज त्यांचं ते प्रवचनाचं कार्यक्रम चालू आहे. अ, आजच्या ह्या कार्यक्रमाला तालुक्यातून अ, खूप मोठ्या प्रमाणात अ, लोकांची गर्दी झालेली आहे. अ, आपण ते आपण बघायला जाऊया.
पाबळ या ठिकाणी अठराव्या पुष्प मोठ्या उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या माध्यमातून रायगड जिल्हा अंतर्गत तालुका शाखा पेणच्या वतीने पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी मुक्काम पाबळ, तालुका पेण येथील बुद्धविहारात वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे सलग अठरावे पुष्प सकाळी ठीक साडे अकरा वाजता गुंफण्यात आले आहे. तरी सदर प्रसंगी पेण तालुका चंद्रकांतदादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे आयोजन समस्त पाबळगावचे सर्व कार्यकर्ते यांनी केलं होतं. तसेच प्रमुख पाहुणे जिल्ह्यातून काही मंडळी आली होती. प्रवचनकार संतोष जाधव यांनी चांगल्या पद्धतीने प्रवचन केलं. तसेच तालुक्यातून भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्रमण बुद्ध विहार कमिटीचे सर्व पदाधिकारी, कामर्ली ग्राम शाखेचे सर्व पदाधिकारी, रोडे ग्राम शाखेचे पदाधिकारी, पुराणाड ग्राम शाखेचे पदाधिकारी व संस्थेचे सभासद यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. वर्षावास मालिका गेले तीन महिन्यापासून सुरू आहे. खेड्यापाड्यात जाऊन या मालिकेचे आयोजन करण्यात येत होतं. बुद्ध धम्म याचा प्रचार प्रसार भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून चंद्रकांतदादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली होतोय. प्रवचनकार संतोष जाधव यांनी आजचा विषय स्त्रियांचे उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन. तसेच या कार्यक्रमाला ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
प्रथमतः या ठिकाणी रायगड जिल्हा अंतर्गत तालुका पेण आणि पेण तालुका अंतर्गत येणारा पाबलगाव या पेणचे नेतृत्व ज्यांच्याकडून घडत आहे ते सन्माननीय अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा सोनवणे यांच्या तालुक्यामध्ये अठरावा पुष्प गुंफत असताना आजचा विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महिलांचे उद्धार करते कसे. हा विषय सांगत असताना मुळातच की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये हिंदू कोडबील लिहिलं, हिंदू संहिता लिहिली, हा हिंदू कोडबील, या हिंदू कोडबीलमध्ये महिलांचं सर्व हित दडलं होतं, महिलांचे अधिकार निर्माण केलं होतं, जे अधिकार संविधानाआधी महिलांना दुय्यम स्थान दिलं होतं, महिलांचे आद मै मै महिलांना सन्मान नाकारलं होतं, समानता नाकारलं होतं, महिलांचे वडिलांमध्ये मिळणारा वारस हक्क हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोडबिलमध्ये दिले होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे एकावन्नमध्ये हिंदू कोडबिल पास न झाल्या कारणाने हिंदू महिलांसाठी, हिंदू समाजासाठी दिलेला त्याग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एकावन्नमध्ये कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. हा एकमेव उदाहरण ज्यामध्ये बाबासाहेबांना वाटलं ज्या महिलांना माझ्या अधिकार मिळू शकत नाही तर माझ्या कायदेमंत्रीपदाचा उपयोग काय, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या राजकीय क्षेत्रात महिलांना अधिकार, शिक्षणामध्ये समानता, नोकरीमध्ये समानता, वडिलांच्या हक्क संपत्तीमध्ये वारस हक्क, विवाह कायदा, त्याच्यानंतर विधवेला पोटगी, त्याच्यानंतर अनेक असे कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केले होते हिंदू कोडबिलमध्ये. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना त्यावेळी तो हिंदू कोडबिल पास केला नाही. परंतु हिंदू कोडबिलचे सर्व कायदे एकोणीसशे पासष्ट आणि पंचावन्न छप्पन नंतर पुन्हा ते पारित करण्यात आलेलं आहे. आजचा विषय अशा पद्धतीने या पेण तालुक्यामध्ये समजावून सांगितला आहे.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.